आज आपण कोळवेर येथील मावडी वस अं, कुठलं सिद्धनाथवाडी ह्या ठिकाणी आलो आहोत.
सिद्धनाथवाडी.
हे आपले थोरवे काका आहेत. यांच्या ऊसामध्ये अं, कुमणीचा प्रादुर्भाव भरपूर आहे, खोडकीड लागलेले आहेत. त्यांनी कोंबडखत दिलेलं आहे. तर कोंबडखत दिल्यानंतर आज आपण त्यांना भुवास्त्र, ग्रो मॅजिक हे देणार आहेत. तर त्यासाठी आपण सुरुवातीला काय केलं आहे, त्यांचं दोन एकर क्षेत्र आहे, त्याच्यामध्ये तीन तुकडे आहेत. एक तुकडा आहे, त्या तुकड्यामध्ये आपण दोन भुवास्त्राच्या बॅगा आणि पन्नास ग्रॅम ग्रो मॅजिक अशा आपण ह्याच्यामध्ये टाकत आहोत. आणि हे घेतल्यानंतरनी आपण परत गमेले भरून आपण सगळ्या ऊसाला टाकणार आहोत. ह्याच्यानंतर हे उद्या बांधणी करणार आहेत. तर हे बांधणी करायच्या अगोदर आपण त्यांना देतोय. बघा मॅडम, सगळ्यांचं सगळ्यांना दाखवा आता घ्या.
कापायला नाही का काही?
पहिलं काहीच नाही. सगळ्यांचं आहे काय? हां, सापडला. बस बस बस.
कापलं. करंट लागेल का पिळवायला?
हां, चाळायचं ना खोऱ्याने ह्याला. करा.
असं करू का?
हां, तसं करून घ्या सगळं.
कापाय पाहिजे काय रे?
अडकत वगैरे आहे का तुमच्यापाशी?
पान बिन तिकडे बघायला. कुठलं ना?
हं. हं.
मोठं बघत.
हं.
दोन तुकडे चार बी असले का त्याच्यात अजून दोन तुकडे.
तीन तुकडे आहेत मॅडम. अजून कुठे तुकडे आहे तुमचं सर?
आता तिथे वरलंय ते तिकडं खाल्ला कुठे खालते पार.
खाली किती आहेत? पुढं खाली किती?